जय शिवराय. कसे आहात सर्वजण? मजेत ना? आज मी तुम्हाला Saree Petticoat म्हणजे परकरचं ट्युटोरियल देणार आहे. जेव्हा आपण नेटची साडी विकत घेतो तर ती साडी नेसताना आपल्याला नॉर्मल परकर किंवा पेटीकोट आपण घालू शकत नाही कॉटनचे, कारण ते दिसताना चांगलं दिसत नाही. अशा वेळेला आपल्याला सॅटिनचे परकर किंवा petticoat घ्यावे लागतात. परंतु असे सॅटिनचे परकर जे आहेत ते इझिली अवेलेबल नसतात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी satinpetticoat परकर शिवण्याचं ट्युटोरियल घेऊन आले आहे. इथे मी सॅटिनचं 2 मीटर अस्तर घेतले आणि त्याला 2 वेळा फोल्ड केलं आहे. जी फोल्ड बाजू आहे ती माझ्याकडे आहे आणि जे ओपन बाजू आहे ती खालच्या साईडला आणि माझ्या अपोजिट साईडला आहे. माझ्या बाजूची जी साईड आहे त्यावर प्रथम आपण पूर्ण उंचीची मार्किंग करणार आहोत. कमरेपासून खाली पायापर्यंत आपलं जे अंतर आहे ते पूर्ण उंचीमध्ये आपण कन्सिडर करतो. पूर्ण उंचीचे मार्किंग केल्यावर सरळ आडवी रेष आपल्याला आखायची आहे. ह्यानंतर आपण कमरेच्या बाजूला मार्किंग करणार आहोत. तर सीट घेर आपला 39 इंच आहे, त्याचा चौथा भाग म्हणजे 9.75 येतं आणि ह्यामध्ये आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी मिळवायचे आहेत. तर टोटल होतात 12 इंच. तर 11.75 होतं, पण राऊंड फिगर करून मी 12 इंच घेतलं आहे. तर सेम खालीसुद्धा जिथे आपण आडवी रेष आखली आहे पूर्ण उंचीची तिथेसुद्धा आपल्याला 12 इंचाची मार्किंग करायची आहे. तर आजची टिप, कोणताही कपडा जेव्हा आपण शिवतो कट केल्यानंतर त्याला जास्त वेळ तसाच ठेवायचा नाही, लगेच शिवायला घ्यायचा. कारण कपडा काय असतो त्यामधून धागे निघतात किंवा त्याचे शेपसुद्धा चेंज होतात. म्हणून जेव्हा आपण कटिंग करतो त्यानंतर लगेचच आपण तो शिवायलासुद्धा घ्यायचा. बॉटमच्या मार्किंगवर 12 इंचाची मार्क केल्यानंतर तिथून पुढे आपल्याला अर्धा इंच वर घेऊन ती 12 इंचाची मार्किंग जोडायची आहे आणि त्यानंतर सरळ तिथून वर जी 12 इंचाची आपली मार्किंग आहे कमरेकडे तिथे सरळ रेष आखून घ्यायची आहे. मार्किंगप्रमाणे आता आपल्याला सॅटिनचा कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. कोणताही कपडा जर सुळसुळीत असेल तर तो कट करायच्या आधी त्याला टाचण्या लावायचे, जेणेकरून तो हलत नाही. तर इथे मी आता सॅटिनचा कपडा असल्यामुळे टाचण्या लावलेल्या आहेत.
तर इथे आता पेटीकोटचे दोन पार्ट तयार झालेत, पुढचा आणि पाठचा. हे दोन पार्ट आता आपल्याला एकत्र जोडायचे आहेत. तर सॅटिनच्या कपड्याचे धागे भरपूर निघतात, तर ओव्हरलॉक करण्याची गरज असते जी आतून शिलाई असते त्याला, परंतु मी जी ट्रिक सांगणार आहे त्याने तुम्हाला ओव्हरलॉक करण्याची गरज नाही पडणार आणि घरच्या घरीच तुम्ही एक छान पेटीकोट परकर तयार करू शकता. इथे आता सॅटिनच्या कपड्याच्या ज्या सुलट बाजू आहेत त्या वरच्या बाजूला आणि उलट बाजू आतमध्ये ठेवून मी 1/4 इंचावर एक शिलाई मारून घेणार आहे. कमरेपासून बॉटमपर्यंत आपल्याला ही शिलाई करायची आहे आणि त्यानंतर त्याला उलट करून म्हणजे उलटी बाजू वर करून अर्ध्या इंचावर पुन्हा कमरेपासून बॉटमपर्यंत दुसरी शिलाई मारायची आहे. इथे आता आपली उलट बाजूवर शिलाई करून झाली. तुम्ही पाहू शकता मी 3 शिलाई केली, एक कडेने आणि 2 दुसऱ्या आणखीन शिलाई केलेल्या आहेत. हे केल्यानंतर आता आपल्याला बॉटम जो आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे पेटीकोटचा बॉटम आपला आता फोल्ड करून झालेला आहे. आता दुसरी जी साईड आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे.
इथे आता ही दुसरी साईड मी घेतली आहे, तर खालच्या बाजूने थोडासा जो कपडा आहे तो व्यवस्थित कट झालेला नाही आहे, तर ह्याला पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून शिवताना त्रास होणार नाही. त्यानंतर आपल्याला सुलट बाजूने शिलाई मारून घ्यायची. जसं पहिल्यांदा आपण सुलट बाजू शिवून घेतली पाव इंचावर कमरेपासून बॉटमपर्यंत, त्याचप्रमाणे आपल्याला एक पाव इंचाची शिलाई करून त्यानंतर त्याला उलटं करायचं आहे, म्हणजे उलटी बाजू वर करून त्यावर आपल्याला आता शिलाई करून घ्यायची आहे. हा सॅटिनचा कपडा थोडा ताणला जातो, त्यामुळे इथे खालच्या बाजूला थोडासा एक्स्ट्रा कपडा आला आहे, त्याची मी प्लीट घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता की इतके धागे त्याचे निघतायत तरीसुद्धा आता ज्या दोन्ही बाजू आहेत पेटीकोटच्या परकरच्या त्याला किती फिनिशिंग आली आहे. तुम्हाला ओव्हरलॉक करण्याची सुद्धा गरज नाही. तर इथे आता जो पेटीकोटचा घेर आहे तो 82 आहे, म्हणजे 41 हे डबल आहे, त्यामुळे 41 प्लस 41 82 एवढा मोठा घेर आपल्याला ह्या पेटीकोटला आहे आता. आणि आता आपण कंबर आहे ती मोजणार आहे. तर कंबर इथे 23 इंच येते, ही उलटी बाजू आहे त्यामुळे एक एक इंच तिथे एक्स्ट्रा आहे. तर 23 दुने 46 म्हणजे आपली कंबर जी आहे सीट घेर 39 इंचाचा आहे आणि इथे 46 येतं, म्हणजे ऑलमोस्ट 4-5 इंच जास्त. त्यामुळे हा फिटिंगलासुद्धा व्यवस्थित बसतो, लूज जास्त होत नाही. जसे नॉर्मल आपण बाजारातून परकर आणतो ते लूज असतात, तसा हा लूज नाही आहे. आता ह्याला आपण नेफापट्टी जोडणार आहोत. तर नेफापट्टी 2 इंच रुंदीची आणि 25 इंच लांबीची घेतली, कारण 23 इंचाचा आपला कमर घेर येतोय, त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेतले कारण दोन बाजूने आपल्याला त्याला फोल्ड करायचं आहे. तर ह्या पेटीकोटच्या परकरच्या उलट बाजूवर आपल्याला नेफापट्टी सुलट बाजू ठेवायची आहे आणि कमरेच्या बाजूने पाव इंचावर शिलाई करून घ्यायची आहे. नेफापट्टी कमरेच्या बाजूला जोडून झाली आहे. आता आपल्याला हा पेटीकोट परकर जो आहे तो सरळ सुलट बाजू करून घ्यायची आहे, कारण आता ह्या पट्टीला आता आपल्याला सुलट बाजूवर फोल्ड करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे नेफापट्टी सरळ करून परकरच्या सुलट बाजूवर आपल्याला ठेवायची आहे आणि शिलाई करायची आहे. आता नेफापट्टीची जी बाहेरची बाजू आहे जी आपण सुलट बाजूवर ठेवणार आहे, इथून धागे निघत नाही म्हणून मी डायरेक्ट तिला शिवणार आहे. पण जर तुमच्याकडे अशी पट्टी असेल ज्याचे धागे निघत असतील तर तुम्ही त्याला फोल्ड करा आणि त्यानंतर त्याला शिवून घ्या. तर इथे आता आपली नेफापट्टी पूर्णपणे लावून झालेली आहे आणि आपला जो पेटीकोट आहे सॅटिनचा परकर तो रेडी झाला आहे. तर मैत्रिणींनो, माझे शिवणकामाचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.